आय मरी माता, ओम नमः शिवाय. झापूक झुपूक सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये आज आपण आलेलो आहे. स्वस्त आणि चांगल्या प्रीमियर क्वालिटीच्या साड्या, होलसेल आणि चांगल्या क्वालिटीच्या साड्या जर घेऊन बघायचं असेल तर Saraswati textile market, Kalyan Dombivli Shilphata road, Experia मॉलच्या बाजूला. तर आज आपण कांजीवरमच्या साड्या बघणार आहोत. कमीत कमी लो क्वालिटीच्या कांजीवरमच्या साड्या तुम्ही दाखवणार आहोत. तर चला तर आपण कांजीवरमच्या स्वस्त आणि चांगल्या आणि बॉक्स पॅकिंगच्या साड्या जर घ्यायच्या असेल किंवा बघायचं असेल तर आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केट स्वतःचा मॅन्युफॅक्चर किंवा स्वतःचा होलसेल गोडाऊन डेपो असा आपला 10,000 स्क्वेअर फूटचा शॉप आहे. तर चला तर आज आपण बघणार आहोत चांगल्या कांजीवरमच्या साड्या. तर बघू शकता या कांजीवरमच्या साड्या बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला जर घ्यायचं असेल तर फक्त आणि फक्त 770 रुपयाला. बघू शकता 770 रुपयाला कांजीवरमच्या बॉक्स पॅकिंगच्या साड्या. कलर रेंज बघणार तर तुम्ही तर 10 ते 15 कलरची रेंज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला दुसरी व्हरायटी बघायची असेल तर दुसरी भरपूर तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार आहे. तर नक्की एकदा आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये झापूक झुपूकमध्ये व्हिजिट द्या. भरपूर सुंदर साड्याचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बघू शकता कलरची रेंज, याच्यामध्ये भरपूर कलर आणि भरपूर डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहेत. बॉक्स पॅकिंगमध्ये फक्त आणि फक्त 730 रुपयाला कांजीवरमच्या स्टार्टिंग साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. लग्नासाठी किंवा द्यायला वगैरे जर चांगल्या क्वालिटीच्या साड्या लागणार असेल तर आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये या, किंवा या जर साड्या आवडल्या तुम्हाला तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या शॉपमध्ये या, त्याही तुम्हाला अवेलेबल मिळणार आहेत. घरी बसून ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तर मिनिमम 5000ची ऑनलाईन शॉपिंग करू शकता, किंवा एक पीस मागवायचा असेल तर CVD पण अवेलेबल आहे, त्याचे एक्स्ट्रा चार्जेस आहेत. चला तर आपण दुसरी एक व्हरायटी बघणार आहोत नवीन कलेक्शनची दाखवून. नमस्कार, चला तर आता दुसरी एक व्हरायटी बघणार आहोत आपण बमकाई सिल्कमध्ये. बमकाई सिल्कच्या साड्या जर बघायच्या असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त 670 रुपयामध्ये तुम्हाला बमकाई सिल्क प्युअर सिल्क हँडलूमच्या साड्या घ्यायच्या असेल तर आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये व्हिजिट द्या. बघू शकता ही बमकाई सिल्कची sadi सॉफ्ट फॅब्रिकमध्ये, सॉफ्ट एकदम नेसायला चापून चुपून बसणार आणि चांगली क्वालिटीची प्रीमियर क्वालिटीची साड्या घ्यायच्या असेल तर सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये या तुम्ही. बमकाई सिल्कच्या साड्या 670 रुपयाला, फक्त 670 रुपयाला तुम्ही बघू शकता सॉफ्ट साड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार. याचे जर कलर बघायचे असेल तुम्ही कलरही बघू शकता, फार सुंदर कलर आणि सुंदर डिझाईन साड्याचं तुम्हाला व्हेरायटी बघायला मिळणार आहे. बघू शकता कलर भरपूर असे कलर, भरपूर अशी व्हरायटी. नक्की एकदा सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला झापक झुपकमध्ये व्हिजिट द्या. फार सुंदर कलेक्शन, सुंदर डिझाईनच्या साड्या, डिझायनर साड्या, पैठणी साड्या, कांजीवरम साड्या, धर्मावरम साड्या आणि प्रिंटेड सिल्कच्या प्युअर सिल्कच्या साड्या, कॅटलॉग पीस. स्टार्टिंग माझ्याकडे साड्याची रेंज बघणार तर तुम्ही 35 रुपयेपासून ते मॅक्झिमम 1 लाखापर्यंत तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार आहेत. लग्नाचे शालू बघायला मिळणार आहेत, घागरे बघायला मिळणार आहेत. तर नक्की एकदा सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट द्या. बघू शकता हे जे मी तुम्हाला कलेक्शन दाखवलं आहे ते प्रीमियर क्वालिटीचा आणि न्यू कलेक्शन दसरा आणि दिवाळीसाठी स्पेशल लग्न सराईसाठी व्हरायटी दाखवलेली गेलेली आहे. एक व्हरायटी तुम्हाला दाखवणार बघू शकता समर सिल्कच्या साड्या, समर सिल्क सॉफ्ट समर सिल्कच्या साड्या जर घ्यायच्या असेल तर 1090 रुपयाला सॉफ्ट समर सिल्कच्या साड्या बघायला मिळणार. बघू शकता ही चांगली व्हरायटी, एकदम सॉफ्ट क्वालिटी आणि कलर रेंज तुम्ही बघणार तर भरपूर असे तुम्हाला कलर रेंज बघायला मिळणार आहेत. 10-10 ते 11-11 कलरची रेंज बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करून विचारू शकता. आपला शॉप कल्याण डोंबिवली शिळफाटा रोड, एक्सपिरिया मॉलच्या बाजूला, Saraswati textile market, wholesale godown depot आपला साडीचा शॉप आहे. बघू शकता कलरची रेंज तुम्ही बघणार तर भरपूर कलरचे भरपूर डिझाईन्स तुम्हाला या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. आणि नवीन व्हरायटी घ्यायची झाली तर नवीन कलेक्शन घ्यायचं झालं तर नक्की एकदा सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट द्या. चला तर दुसरी एक व्हरायटी तुम्हाला दाखवून देतो. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवणार आहे तुम्हाला टसर सिल्कमध्ये. बघू शकता लेरिया डिझाईन टसर सिल्कच्या साड्या जर घ्यायच्या असेल तर बघू शकता टसर सिल्क सिल्वरच्या मॅट फिनिशिंगमध्ये साड्या बघायला मिळणार आहेत. टसर सिल्कच्या साड्या, प्युअर सिल्कच्या साड्या जर घ्यायच्या असेल तर तुम्ही सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला एकदा नक्की एकदा व्हिजिट द्या. फार सुंदर कलर आणि सुंदर साड्याची नगरी या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. तुम्ही जर या साड्या बाहेर जर घ्यायला गेला तर तुम्हाला कमसे कम मॅक्झिमम 2200 2500च्या रेंजमध्ये बघायला मिळणार आहेत. ज्याचं मी तुम्हाला 670 रुपयाची बोमकाई सिल्क दाखवली किंवा कांजीवरम दाखवली, त्या जर तुम्ही बाहेर बघायला जाणार तर 1800 ते 2000च्या रेंजमध्ये बघायला मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता हे टसर सिल्कचे कलर डिझाईन कलर सेट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. आणखी जास्त व्हरायटी जर तुम्हाला बघायची असेल तर सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला नक्की एकदा व्हिजिट द्या. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवतो. आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, काही इन्फॉर्मेशन करायची असेल तर इन्फॉर्मेशनमध्ये विचारू शकता किंवा घरी बसून ऑनलाईन बिझनेस करायचा असेल तर ऑनलाईन बिझनेस करू शकता किंवा ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तर आपल्याकडे CVD पण अवेलेबल आहे. एक पीस मागवायचं असेल तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस. आपल्याकडे maharastra किंवा इतरही राज्यामधून पब्लिक या ठिकाणी होलसेल गोडाऊन डेपो असल्यामुळे सर्व राज्याचे पब्लिक या ठिकाणी साड्या घ्यायला येतात. आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करून विचारू शकता. चला तर दुसरी एक व्हरायटी तुम्हाला दाखवणार. चला तर ब्रॉकेटच्या साड्या तुम्हाला दाखवणार आहे. ब्रॉकेटमध्ये सोरस्की वर्कच्या साड्या तुम्हाला दाखवणार. फक्त बघू शकता ब्रॉकेट सोरस्की वर्कच्या सॉफ्ट सिल्कच्या साड्या फक्त आणि फक्त 705 रुपयाला, 705 रुपयाला ही व्हरायटी तुम्हाला आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे होलसेल गोडाऊन डेपोमध्ये. आणि रिटेलमध्ये ही जर साडी तुम्ही घ्यायला गेलात तर 1200 ते 1800च्या रेंजमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघू शकता कलरची रेंज माझ्याकडे सोरस्की ब्रॉकेटच्या साड्या, कलरची रेंज बघणार तर फार सुंदर कलर सुंदर डिझाईनच्या साड्या आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. बघू शकता कलरची रेंज. तर नक्की एकदा झापक झुपकमध्ये सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट द्या. भरपूर असं कलेक्शन, भरपूर अशी डिझाईन, भरपूर व्हरायटी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नेमकं शॉर्टप्रमाणेच व्हरायटी दाखवतो तुम्हाला. जर शॉपवरती आलं तर तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी आणि भरपूर कलेक्शन सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवून देतो. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवणार. स्पेशल दिवाळीसाठी गिफ्ट द्यायला किंवा भाऊबीजसाठी स्पेशल जी व्हरायटी बनवलेली आहे बघू शकता तुम्ही. स्पेशल जर व्हरायटी घ्यायची असेल तर आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये समर सिल्कच्या साड्या बघू शकता. सॉफ्ट समर सिल्कच्या साड्या घ्यायच्या असेल तर सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला एकदम व्हिजिट द्या. फार सुंदर साड्याचं कलेक्शन बघू शकता तुम्ही.
सुंदर कलर, सुंदर डिझाईन, पार्टीवर साड्या सिल्क बेसिकमध्ये तुम्हाला या कलेक्शन दाखवलेलं आहे. समर सिल्क म्हटलं की सॉफ्ट साडी असते, फुलत नाही, नेसायला चांगली, कम्फर्टेबल आणि वजनाला हलकी, दिसायला क्यूट साडी तुम्हाला सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये झापूक झुपूकमध्ये लेटेस्ट व्हरायटी घ्यायचं तर लवकरात लवकर सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट द्या. खास करून दसरा आणि दिवाळीसाठी स्पेशल ऑफरच्या साड्या आणि चांगल्या प्रीमियर क्वालिटीच्या साड्या तुम्हाला फक्त आणि फक्त 1030ला बघायला मिळणार आहे. बघू शकता 1030मध्ये तुम्हाला फार सुंदरसं कलरची रेंज बघणार तर एकदम फार सुंदर कलर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. जे पाहिजे ते कलर, पाहिजे ती डिझाईन, एक कलरमध्ये तुम्हाला याच्यामध्ये जेवढे पाहिजे तेवढे कलर पीस तुम्हाला बघायला मिळणार. बघू शकता कलरची रेंज, सुंदर असे कलर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. ज्या जर साड्या आवडल्या तर स्क्रीनशॉट काढा, आपल्या दुकानमध्ये नक्की या. भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. 10,000 स्क्वेअर फूटचा शॉप आपला Saraswati textile market. New creation दिवाळीसाठी स्पेशल साड्या जर भाऊबीजसाठी, लग्नासाठी आणि घरगुती विकण्यासाठी जर चांगल्या आणि प्रीमियर क्वालिटीच्या साड्या घ्यायच्या असेल तर सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट द्या. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखव. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवणार आपण स्पेशलमध्ये. चांगली उपाडा सिल्कची साड्या बघू शकता. उपाडा जरी उपाडे सिल्कच्या साड्या बघू शकता. जरीच्या उपाडा सिल्कच्या साड्या बघायला आपल्याला बघू शकता. कलरची रेंज, डिझाईन्स आणि व्हरायटी. ह्या जर साड्या आवडल्या तर स्क्रीनशॉट काढा आणि लवकरात लवकर आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट द्या. भरपूर व्हरायटी, भरपूर डिझाईन, भरपूर कलर कॉम्बिनेशन बघायला मिळणार आहे. तर नक्की एकदा सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट द्या. आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. कल्याण डोंबिवली शिळफाटा रोड, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर आपला सरस्वती टेक्स्टाईल मार्केट शॉप आहे. डोंबिवलीवरून आला तर तुम्ही तर डोंबिवली स्टेशनवरून शेअरिंग रिक्षा आहेत. इकडून आला तर मुंब्रा स्टेशनवरून शेअरिंग रिक्षा आहेत. तुम्हाला भरपूर बसची सेवा उपलब्ध आहे आणि हवे टेच एकदम छान आपली सरस्वती टेक्स्टाईल मार्केट दुकान स्वतःचा मॅन्युफॅक्चर आणि होलसेल रेंजमध्ये चांगल्या साड्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये झापूक झुपूकमध्ये बघायला मिळणार आहे. तर नक्की एकदा सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट द्या. हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.